ठार वेडे झालेले संजय राऊत यांचे एकनाथ शिंदे आणि शिवसेनेवर आरोप. संजय राऊत हे गेल्या काही वर्षांपासून ठार वेडे झालेले आहेत. त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेला आहे आणि हे महाराष्ट्राच्या जनतेला आता ठाऊक झालेला आहे. एकनाथ शिंदेजी यांना आमदारकी त्यांच्या कर्तृत्वाकडे, मेहनतीकडे आणि संघटन कौशल्याकडे पाहून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेजी यांनी दिली होती. उद्धव ठाकरे यांच्या मेहरबानीमुळे आमदारकी मिळालेली नाही. उद्धव ठाकरे त्यावेळेस खेळत होते आणि फोटोग्राफी करण्यात मशगूल होते. एकनाथ शिंदेजी यांना बाळासाहेबांची शिवसेना जर भाजपात विलीन करायची होती तर ती तीन वर्षांपूर्वीच केली असती. संजय राऊत हे जनतेला संभ्रमात टाकण्याचं काम करीत आहेत. शिवसेनेला बदनाम करण्याचा षडयंत्र ते आखत आहेत, बाकी काही नाही.
पहा, संजय राऊत या व्यक्तीबद्दल न बोललेलंच बरं, कारण संजय राऊत हे एक कुडमुडे ज्योतिषी आहेत. त्यांना अगदी कन्याकुमारीपासून इकडे चांद्या बांद्यापर्यंतच्या प्रत्येक गावातली प्रत्येक व्यक्तीची माहिती असते आणि नेहमी ते प्रत्येकाबद्दल काही ना काही बोलत असतात. त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी हे काही दिवसातच आपली शिवसेना ही भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन करणार आहेत. झालं, हे ज्योतिष सांगून मोकळे झाले. आता एकनाथ शिंदेजी साहेबांना जर स्वतःची शिवसेना ही विलीनच करायची असती तर त्या सगळ्या आमदारांना घेऊन त्यांनी स्वतःचा एक जी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांची जी शिवसेना होती ती जिवंत ठेवली नसती. त्यांनी स्वतःचं नेतृत्व या शिवसेनेला दिलं आणि ही शिवसेना आजही जिवंतही नाही, तर ती शिवसेना उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या नेता आणि कोणाच्या तरी पायावर ती विलीन करून टाकली असती. तेव्हा संजय राऊतांच्या या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही. शिवसेना ही अजरामर आहे आणि ती शेवटपर्यंत राहील. नेते कोणी येवोत कोणी जावोत, परंतु शिवसेना ही कधीही संपणार नाही, जसे बाळासाहेबांचे विचार कधीही संपणार नाहीत. त्याप्रमाणे संजय राऊत असे सुद्धा म्हणत आहेत की एकनाथ शिंदेजी यांना जे काही आमदारकीचं तिकीट मिळालं ते उद्धव ठाकरे यांच्या मेहरबानीमुळे मिळालं. अरे, उद्धव ठाकरे त्यावेळेस गोट्या खेळत होते, फोटोग्राफी करत होते, त्यांचा राजकारणात काही इंटरेस्ट नव्हता. म्हणे की बाळासाहेब ठाकरे हे दुसऱ्याच कुणाचे म्हणजे प्रधान यांना टिळा लावत होते आमदारकीचा. टिळाचा रंग लाल होता, टिळा अशा अशा बा झाकणामध्ये होता, काय वाटेल ते बडबडत राहायचं वेड्यासारखं. हा संजय राऊत यांचा गुणधर्म आहे. जे काही एकनाथ शिंदेजी यांनी मिळवलेलं आहे हे स्वतःच्या परिश्रमाने मिळवलेलं आहे, स्वतःच्या कर्तृत्वाने मिळवलेलं आहे. कोणाच्याही मेहरबानीमुळे त्यांना आमदारकी मिळाली नव्हती. त्यांनी अगदी तळागाळात शिवसैनिकापासून ते आज मुख्यमंत्री पदापर्यंत त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती सर्व काही मिळालेलं आहे. आणि ही गोष्ट जरूर की आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा त्यांच्यावरती आशीर्वाद होता, विश्वास होता, ही गोष्ट खरी आहे. परंतु संजय राऊत जे काही वक्तव्य करत आहेत, मुक्ताफळं उधळत आहेत, या मुक्ताफळांना या महाराष्ट्रातील जनता भीक घालत नाही, हे मात्र खरं आहे.